नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन जी आर आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वामित्व योजनेचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. काय आहे ही स्वामित्व योजना आणि काय आहे या योजनेपासून लाभ, याबाबतची सविस्तर माहिती आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज आपणापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. मित्रांनो, आगामी तीन चार वर्षात प्रत्येक घरकुलाचे मालमत्ता कार्ड देण्याचे पंतप्रधानाकडून आश्वासनही देण्यात आलेले आहे आणि मालमत्ता कार्डामुळे बँकेकडून सुलभतेने कर्ज मिळणे देखील सुनिश्चित होणार आहे. स्वामित्व योजनेअंतर्गत मालमत्ता कार्ड वितरणाला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये प्रारंभ हा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पंतप्रधानांनी यावेळी स्वामित्व योजनेच्या लाभार्थ्यांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत आणि या लाभार्थ्यांना त्यांच्या घरकुलाच्या स्वामित्वाची नोंद असणे असणारे कार्ड हे देण्यात आलेले आहे. मित्रांनो, स्वामित्व योजना ही घरकुलाच्या स्वामित्वाची नोंद असलेले हे कार्ड आहे. मित्रांनो, आता लाभधारकांना त्यांच्या मालकीची कायदेशीर पुरावा असणारे हे कार्ड आता मिळणार आहे. या योजनेमुळे देशातल्या ग्रामीण भागामध्ये ऐतिहासिक परिवर्तन घडवून आणण्यास देखील मदत होणार आहे आणि आत्मनिर्भर भारत बनविण्याच्या दिशेने टाकलेले हे आणखी एक मोठे पाऊल ठरणार आहे. या योजनेमुळे ग्रामीण भारत स्वावलंबी बनण्यासाठी देखील मदत होणार आहे. सुमारे एक लाख लाभार्थ्यांना त्यांच्या घराचे कायदेशीर कागदपत्रे सोपवण्यात येत आहे. यामध्ये हरियाणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तराखंड आणि महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या राज्यामधल्या लाभार्थ्यांचा समावेश आहे. तीन चार वर्षामध्ये देशातल्या प्रत्येक घरमालकाला असे मालमत्ता स्वामित्व कार्ड हे देण्यात येणार आहे. मित्रांनो, जयप्रकाश नारायण आणि नानाजी देशमुख या दोन महान नेत्यांच्या जयंती दिनी मालमत्ता म्हणजेच ऑनरशिप कार्ड वितरणाला प्रारंभ झालेला आहे. या दोन महापुरुषांची जयंती एकाच दिवशी आहे. त्याचबरोबर त्यांनी केलेला संघर्ष आणि त्यांचे आदर्श यांच्यामध्ये समानता असल्याचे पंतप्रधान मोदी यांनी सांगितले आहे. नानाजी आणि जे पी या दोघांनीही ग्रामीण भारताचा विकास, उत्थान आणि गरिबांचे सबलीकरण यासाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचून घेतले. मित्रांनो, गावातले लोक एखाद्या वादामध्ये अडकून पडतात, त्यावेळी ते स्वतःचा किंवा समाजाचा विकास करू शकत नाही याचे स्मरण देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, त्यामुळेच मालमत्तेच्या मालकी हक्काचे कार्ड प्रत्येकाला असेल तर वादाचे प्रसंग हे निर्माण होणार नाही.
भूमी आणि घराची मालकी हक्क असलेले कार्ड त्या मालकाकडे असणे देशाच्या हिताच्या विकासाच्या दृष्टीने आज अतिशय महत्त्वाची भूमिका असणार आहे. ज्यावेळी एखाद्याकडे आपल्या मालकीचे काहीतरी आहे, मालकीची नोंद आपल्या नावे आहे, हे एखाद्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि गुंतवणुकीचे नवीन मार्ग मुक्त करण्यासाठी लाभाचे ठरणार आहे. त्यांना रोजगार आणि स्वयंरोजगारासाठी बँकेकडून हे कर्ज देखील मिळण्यासाठी हे सुकर होणार आहे. विशेष म्हणजे आज जगातल्या एक तृतीयांश लोकांकडे आपल्या संपत्तीच्या मालकी हक्काचे कायदेशीर कागदपत्रे आहेत, ज्यांच्या नावाने मालमत्तेची कायदेशीर नोंद आहे. आता अशाच मालमत्ता संपत्ती कार्डामुळे ग्रामस्थांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद न होता मालमत्तेची खरेदी विक्रीचे व्यवहार हे सुरळीत होऊ शकणार आहे. आपल्या गावातल्या अनेक युवकांना स्वतःच्या जबाबदारीवर जर काही ध व्यवसाय धंदा करायचा असेल तर या मालमत्ता स्वामित्व कार्डाच्या आधारे बँकाकडून सहज हे कर्ज उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, जमिनीच्या अगदी अचूक नोंदी झाल्या तर खेड्यामध्ये विकास कामे कोणती करायची हे समजू शकेल. हा एक स्वामित्व कार्डाचा आणखी एक मोठा लाभ होणार आहे. स्वामित्व योजनेमुळे पंचायती राज व्यवस्था मजबूत होण्यास देखील मदत होणार आहे आणि सरकार गेल्या सहा वर्षापासून ग्रामपंचायतीच्या बळकटीकरणासाठी हे पुढाकार घेत आहे. आता स्वामित्व योजनेमुळे ग्रामपंचायतीचे व्यवस्थापन करणे देखील सुलभ होणार आहे. नगरपालिका, महानगरपालिका यांना ही विकास कामे आता हे करता येणार आहे. गेल्या सहा वर्षात आपल्या खेड्यांच्या चेहरा मोहराच बदलला आहे. इतका अभूतपूर्व विकास देशाच्या ग्रामीण भागाचा झाला आहे. वीज जोडणीने अनेक गावांना प्रकाशित करण्यात आलेले आहे. मागच्या सहा वर्षात गावातल्या लोकांची बँकामध्ये खातीही उघडण्यात आली आहे. वीज जोडणी, सर्वत्र शौचालयाची सुविधा देखील करण्यात आलेली आहे आणि गॅस जोडणी देखील करण्यात आलेली आहे. पक्की घरे बांधून देण्यात आली आहे. तसेच घरामध्ये जलवाहिनीद्वारे पेयजलाचा पुरवठाही केला जाऊ लागला आहे आणि ऑप्टिक ग्रामपंचायतींना ऑप्टिकल फायबर केबलने जोडण्यात देखील येत आहे आणि हे काम वेगाने सुरू आहे. मित्रांनो, ज्या लोकांची नेत्यांची आपले शेतकरी स्वावलंबी आहे व्हावेत अशी इच्छा नाही, तेच लोक नेते शेतकरी क्षेत्राच्या सुधारणामध्ये समस्या बनत आहे. लहान शेतकरी बांधव, गोपालक आणि मच्छीमार यांनाही आता किसान क्रेडिट कार्ड हे दिले जात आहे. त्यामुळे अनेक दलाल, मध्यस्थी यांना सरकारचे धोरण अडचणीचे वाटत आहे, कारण आता त्यांना मिळणारे बेकायदा उत्पन्न हे बंद झालेले आहे. आणि त्याचबरोबर सरकारने नीमचे आवरण लावून युरिया खत बाजारात विकण्यास प्रारंभ केल्यामुळे सरकारने युरियाचे अवैध व्यापार देखील थांबला आहे. आणि त्याचमुळे थेट लाभ हस्तांतरण शेतकरी यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा होत आहे. यामुळे गळतीला रोखणे शक्य झालेले आहे आणि गळतीमुळे जे मध्यस्थ लाभ करून घेत होते ते कृषी सुधारणा विधेयकाला विरोध करीत आहे. मात्र त्यांच्यामुळे काही देशाचा विकास हा थांबणार नाही आणि गरिबांना, काही गावातल्या लोकांना स्वावलंबी बनवण्यासाठी आपले सरकार प्रयत्न हे सुरूच ठेवणार आहे आणि यासाठी स्वामित्व योजना महत्त्वपूर्ण देखील ठरणार आहे, असेही पंतप्रधान मोदी यांनी यावेळी सांगितले. मित्रांनो, या पी डी एफची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती डाउनलोड करून आपण सविस्तर हा पंतप्रधान कार्यालयाकडून आलेला शासन निर्णय आपण सविस्तर पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.